श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 18 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज कोणाच्या जीवनात आनंदाची नवी पहाट उगवणार आहे, कोणाच्या प्रेमात रंग भरणार आहेत, कोणत्या क्षेत्रात संधी मिळेल आणि कोणत्या क्षेत्रात सावध राहावे लागेल, कोणाच्या प्रयत्नांना यशाची साथ मिळणार आहे, कोणाला आज आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत, ग्रहस्थिती आज तुमच्या जीवनावर कोणते परिणाम करणार. चला तर मग जाणून घेऊ आजचे 12 राशींचे सविस्तर राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज मनातील निराशा बाजूला सारण्याची गरज आहे. आत्मविश्वास वाढवून पुढे चला. अनावश्यक खर्च टाळणे फायदेशीर ठरेल. कामाच्या ठिकाणी सहकारी तुमच्या मदतीला धावून येतील. विद्यार्थ्यांना नवीन अनुभव मिळतील जे भविष्यात उपयोगी ठरतील. रागावर नियंत्रण ठेवणे आज अत्यंत आवश्यक आहे. नवीन कामाची किंवा संकल्पाची सुरुवात करण्यासाठी दिवस अनुकूल आहे. कौटुंबिक विषयांमध्ये वेळ जाईल. अडचणींकडे दुर्लक्ष न करता त्यावर उपाय शोधा. बोलताना शब्दांची निवड पूर्ण करा. वृषभ, आज कमिशन किंवा अतिरिक्त उत्पन्नाच्या मार्गातून लाभ होऊ शकतो. व्यापारी वर्गासाठी दिवस समाधानकारक ठरेल. धार्मिक किंवा आध्यात्मिक ग्रंथांचे वाचन मनाला शांती देईल. बाहेर जाताना सतर्क राहणे गरजेचे आहे. कोणतीही जबाबदारी स्वीकारताना पूर्ण खात्री करून घ्या. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. तरुण वर्गाकडून काही नवीन शिकायला मिळेल. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहाल. हातातील कामे मनापासून आणि जबाबदारीने पूर्ण कराल. मिथुन, आज मन विचलित करणाऱ्या काही घटना घडू शकतात, त्यामुळे सावधगिरी बाळगा. फसवणुकीपासून दूर राहा. धार्मिक विचारांकडे ओढ वाढेल. रागावर संयम ठेवा. संमिश्र घटनांचा अनुभव येईल. लहान प्रवास संभवतात. आरोग्य एकूण चांगले राहील. सर्वांशी प्रेमाने आणि गोडीने वागाल. झोपेच्या तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे विश्रांती घ्या. कर्क, आज सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होईल. दिवसभर कामाच्या व्यापात अडकून राहाल. जोडीदाराची भूमिका समजून घेण्याचा प्रयत्न करा. चर्चेतून योग्य मार्ग निघू शकेल. उत्तम झोपेचा लाभ होईल. घरगुती गप्पांमध्ये रमून जाल. कामाचा ताण लक्षात घेऊन स्वतःला वेळ द्या. छोट्या सहलीचा योग आहे. खर्चावर नियंत्रण ठेवा. सिंह, आज तुमचा सल्ला अनेकांना उपयोगी ठरेल. प्रेमसंबंधांसाठी शुभ दिवस आहे. घरगुती खर्चावर लक्ष ठेवा. सरकारी योजनांची माहिती मिळू शकते. घरातील वातावरण आनंदी आणि खेळकर राहील. नातेवाईकांची भेट होईल. व्यापाऱ्यांची जुनी रखडलेली कामे मार्गी लागतील. जिद्द आणि चिकाटीने काम पूर्ण कराल. कन्या, आज हस्तकला किंवा आवडत्या छंदासाठी वेळ काढाल. आर्थिक व्यवहारांकडे दुर्लक्ष करू नका. महत्त्वाच्या कामांची अंमलबजावणी यशस्वी होईल. दिवस समाधानात जाईल. कुटुंबियांचे सहकार्य लाभेल. घरात नीटनेटकेपणा ठेवाल. मित्रांची बाजू समजून घ्या. आहारावर नियंत्रण ठेवल्यास आरोग्य उत्तम राहील. मन प्रसन्न राहील. तूळ, नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. मित्रांशी संवाद साधण्यात वेळ जाईल. धनलाभाचे योग जुळून येतील. दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होईल. स्मरणशक्तीचा चांगला उपयोग होईल. घरात सजावटीची कामे कराल. दैनंदिन कामे टाळू नका. प्रलंबित कामे पूर्ण होतील. प्रवास करताना काळजी घ्या. वृश्चिक, नातेवाईकांकडून अनपेक्षित लाभ मिळू शकतो. समस्यांचे निराकरण शक्य होईल. मनाची चंचलता आवरा. कामात हलगर्जीपणा टाळा. कौटुंबिक समतोल राखणे आवश्यक आहे. प्रेमभावना व्यक्त कराल. तुमच्या बोलण्याचा प्रभाव इतरांवर पडेल. कामाचा ताण जाणवेल, पण दिवस एकूण समाधानकारक जाईल. धनु, आज सर्व कामे उत्साहाने पूर्ण कराल. काही बाबतीत तडजोड करावी लागेल. मित्रांच्या सहवासात आनंद मिळेल. घरात धार्मिक वातावरण निर्माण होईल. वडिलांचे मोलाचे मार्गदर्शन लाभेल. कामावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. नोकरदारांनी आळस टाळावा. जुने आजार दुर्लक्षित करू नका. मकर, व्यापाऱ्यांना मेहनत अधिक घ्यावी लागेल. योजनाबद्ध पद्धतीने काम केल्यास यश मिळेल. मनाचा गोंधळ वाढवू नका. छोट्या गोष्टीत आनंद मानाल. वरिष्ठांच्या निर्णयाशी जुळवून घ्यावे लागेल. घरातील प्रलंबित कामे पूर्ण होतील. खर्चात थोडी काटकसर करावी लागेल. कुंभ, मेहनतीच्या जोरावर प्रगती साधता येईल. विनाकारण बढाया मारणे टाळा. कार्यक्षेत्रात उन्नतीचे संकेत आहेत. नवीन तांत्रिक गोष्टी शिकाल. बदल स्वीकारल्यास फायदा होईल. तुमचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. घरासाठी सजावटीच्या वस्तू खरेदी कराल. जमिनीच्या व्यवहारातून लाभ संभवतो. गुंतवणुकीसाठी अनुकूल दिवस आहे.
मीन. प्रेमसंबंधात सुसंवाद साधता येईल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कामातील उत्साह टिकवून ठेवा. परिश्रमाचे चांगले फळ मिळेल. काही बाबतीत तडजोड करावी लागेल. बदलाच्या योजना यशस्वी ठरतील. कौटुंबिक गैरसमज दूर करा. मित्रांची बाजू समजून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.